आजपासून श्रावण सुरू झाला, आपले सणवार सुरू झाले. सो घरात वेगवेगळे पदार्थ, मिठाया प्रसादासाठी असंच खाण्यासाठी देवाला नैवेद्यासाठी बनणार. तर हे मोतीचूरचे लाडू मी आज बनवले. अमेरिकेत इकडे फ्रेश लाडू वगैरे मिळत नाहीत. आम्ही एकदा आणले होते फार्मर्स मार्केटमधनं, ते फ्रोझन मिळाले होते आम्हाला आणि बरेच महाग होते. तो एक घरातल्या घरात फ्रेश एक वाटीमध्ये माझे हे एवढे जवळपास पाव किलोच्या वर लाडू झाले. आता ते कसे बनवले चला बघूया. मेजरमेंटसाठी मी हा कप वापरला आणि याच्यावर लिहिलं हाफ कप म्हणजे अर्धा कप किंवा एकशे पंचवीस एम एल. सो ह्याचंच मेजरमेंट घेतलं मी. हे एवढी वाटी, सव्वा वाटी ॲक्च्युली मी प्रसाद म्हणून सव्वा वाटी बेसनचं पीठ घेतलं आणि अर्धी वाटी साखर आणि एवढ्या दोन साहित्यामध्येच माझे जवळपास पाव किलोचे लाडू तयार झाले. सो मोजून तुम्ही सव्वा वाटी किंवा एक वाटी हे बेसनचं पीठ घ्या व्यवस्थित मेजरमेंटनी, आणि नसेल तर आपली एक वाटी कुठलीही घ्यायची, सेम मेजरमेंटनी बेसनचं पीठ घ्यायचं आणि तेवढ्याच मेजरमेंटच्या त्याच वाटीने अर्धी वाटी साखर आणि अर्धी वाटी पाणी घ्यायचं. सो पीठ आपलं पिठासारखंच मळून घ्यायचं, सॉफ्ट एकदम होईपर्यंत पाणी वापरून. मी याच्यात मीठ पण घातलं नाही आहे, मिठाईमध्ये शक्यतो घालत नाही आपण. सो घट्ट एकदम पीठ मळून घ्यायचं आणि त्याला एक पंधरा ते वीस मिनिट ठेवून द्यायचं. मग थोडंसं तेलाचा हात लावून किंवा नुसतं ठेवलं कसंही तुम्ही ठेवून द्यायचं झाकून त्याला. आणि तेलाचा हात लावला तर छान सॉफ्ट आणि छान जमून येतं ते पीठ. साखरेचा पाक बनवण्यासाठी अर्धी वाटी पाणी घेतलं मी त्याच मेजरमेंटच्या कपनी आणि अर्धी वाटी साखर, आणि हे थोड्या वेळासाठी एका साईडला ठेवून दिलं म्हणजे साखर विरघळते थोडी पाण्यामध्ये आणि मग गरम करताना तेवढा तुम्हाला ढवळत बसावं लागत नाही. सो हे बाजूला ठेवून दिलं मी आणि मग पीठ पण छान जमून आलं होतं. त्याचे सहा ते सात बारीक पेढ्याच्या आकाराचे घेतले गोळे मी आणि लाटून घेतले पीठ लावून. तुम्ही बटर पेपरवर किंवा पोळीपाटावर कशावरही लाटून घ्या. पुरीच्या आकाराचे माझे सगळे लाटून झाले होते आणि मग त्याच्यानंतर फ्राय करून घ्यायचे ते. फ्राय एकदम ग गोल्डन असं कलर जास्त करपवायचे नाही, पण कडकडीत आणि गोल्डन कलर थोडासा येलो डार्क गोल्डन कलर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. आणि फ्राय करून झाले की मग थोडं थंड होऊ द्यायचे आणि मग चुरून मिक्सरला लावून घ्यायचे. आणि अगदीच पीठ नाही करायचं, थोडंसं भरड असं बारीकसर हे आता दिसतंय तसं तसं बनवून घ्यायचं आणि साखरेचा पाक बनवायला ठेवून द्यायचा. आणि साखरेचा पाक उकळला की त्यात तुम्ही वेलची पावडर टाकू शकता, तुम्हाला हवं तर ड्रायफ्रूट्स टाकू शकता. एकतारी पाक बनवून घ्यायचा आणि त्याच्यात हे भरड जी पिठाची बनवलेली आहे ती टाकून द्यायची आणि एक अर्धा तास तेच तसं सोक करायला झाकण घालून ठेवून द्यायचं, म्हणजे ते छान मुरतं पाकामध्ये आणि लाडू वळले जातात. हे बघा कशी बुंदी छानपैकी फुलून आली आहे त्याच्यामध्ये सुद्धा. सो आता अर्ध्या तासाने आपण हे वळायला घेऊया. सो अर्ध्या तासानंतर हे बघा कशी बुंदी सोक झाली आहे पूर्ण त्या पाकामध्ये आणि लाडू पण छान वळत आहेत, अगदी तुटत नाही आणि प्रॉपर शेप येतो आहे त्यांना. सो मग मी वळून घेतले लाडू आणि त्याला मग तुम्ही ड्रायफ्रूटने गार्निश करा किंवा नुसते कसे तुम्हाला हवं तसं तुम्ही ते बनवू शकता. तुम्ही त्याला त्याला काय गार्निशिंग करायचं असेल तर ते करू शकता. सो मी थोडंसं पिस्ता त्याच्यावर लावले, किसून ठेवलेले, असे कापून ठेवलेले बारीक तुकडे आणि पटापट लाडू वळून घेतले. टेक्स्चर बघा त्याचं आणि कलर बघा, नॅचरल कलर आहे हा बुंदीला लाडूंना आलेला पिवळा, काही कलर मी घातला नाही किंवा काहीच नाही. सो किती सुंदर वळले गेलेत लाडू. साधारण आठ ते नऊ लाडू झाले माझ्या ह्याच्यामध्ये वळून आणि म्हणजे पाव किलोच्या थोडे वरच झाले. सो हे लाडू आजच्या बाप्पाच्या नैवेद्यासाठी आहेत, श्रावणी सोमवार. सो प्रसाद म्हणून द्यायला घरामध्ये आणि माझ्या आहोंचे हे फेवरेट आहेत. सो कसे वाटले हे बुंदीचे लाडू आणि ही रेसिपी तुम्हाला? दोन साहित्यामध्ये तुमचे एवढे सगळे लाडू होतात आणि खूप छान आणि घरच्या घरी फ्रेश. सो आवडली असेल तर मला कमेंट करून सांगा, तुम्ही कशी बनवता तेही सांगा. Like, share, subscribe and comment too. Thank you.